नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जीजी मंजिरीला आवाज देऊन हॉलमध्ये बोलावते. मंजिरीने इथे खूपच छान अशी साडी घालून ती तयार झालेली असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजू काय करत होती रूममध्ये, किती वेळेस आवाज देते, बैस बरं पटकन मेहंदी काढून घे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही या जीजी, तुम्ही सर्वजणी मेहंदी काढून घ्या ना, मी नंतर काढते ना, मला जरा काम आहे. तेव्हा जीजी लगेच मंजिरीचा हात पकडते आणि मंजिरीला ते खाली बसवते आणि म्हणू लागते, अगं मंजू आज तुझा दिवस आहे आणि तुला कसली आलीत गं कामं, त्यामुळे गुपचूप बसून मेहंदी काढायची, कुठेही जायचं नाही. आता मंजिरी लगेच तिथे बसते. तेव्हा रुजिदा तिच्या हातावरती सुंदर छान अशी मेहंदी काढू लागते. आता मात्र तेवढ्यात शशिकला येते. शशिकला म्हणू लागते, अगो बापरे काय मस्त मेहंदी काढली, खरंच खूप भारी दिसते. त्याच वेळेस जीजी येते. आता मात्र जीजीला मंजिरीच्या हातावरती मेहंदी बघून खूपच आनंद होतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, खरंच गं रुजिदा काय भारी साजरी संगीत मेहंदी काढली ना, एकदम भारी दिसते, पण काहीतरी राहिलंय त्यात. आता मात्र मंजिरी त्या मेहंदीकडे बघू लागते. तिचं मन मात्र खूपच उदास असतं. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, अगं जीजी कुठे काय राहिलंय, मेहंदी तर एकदम छान दिसते ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, तुझ्या हातावर तुझ्या नवरदेवाचं नाव काढलं ना की ही मेहंदी कशी संपूर्ण दिसेल, भारी वाटेल की नाही शशिकला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो जयचं नाव तर यायलाच पाहिजे, हो की नाही रुजिदा, काढ पटकन जयचं नाव काढ. त्याच वेळेस समोर जय आलेला असतो. आता मात्र शशिकला म्हणू लागते, जय तू असे ऐन वेळेस पोलीसवाले कसे येतात, तू इथे कसा काय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आता मेहंदीचा कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर मी येणारच ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, तू अगदी वेळेवर आलाय बरं का जय. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी माझं स्वतःचं नाव मी मंजिरीच्या हातावरती काढू शकतो का? तेव्हा जीजी म्हणू लागते, त्यात हरकत काय, अरे काढ ना तू, तू तिचा होणारा नवरा आहे, त्यामुळे तुझ्या हाताने तू ते नाव काढू शकतोस आणि आम्ही आता तेच म्हणत होतो. तेव्हा लगेच जय आता म्हणू लागतो, ठीक आहे जीजी मग मी काढतो. त्याच वेळेस आता जीजी शशिकला सगळ्यांना तिथनं बाहेर घेऊन जाते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी तुम्ही कुठे चाललाय? तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं आलोच आम्ही, जरा काम आहे आम्हाला, काढा तुम्ही मेहंदी काढा. असे म्हणून आता इथे जय मंजिरीजवळ येतो आणि मंजिरीचा हात हातात घेतो. मंजिरीला मात्र जयचा खूपच राग आलेला असतो. तर इकडे रायाने सांगितल्याप्रमाणे अंकुश साहेबांनी जो ललिताचा पत्ता दिलेला असतो त्या पत्त्यावरती डिफिकल पोहोचलेला असतो. आता मात्र तिथे एका माणसाकडे ललिताच्या रूमची चावी असते. तेव्हा डिफिकल त्या माणसाची भेट घेतो आणि ती रूम मला बघायची असे म्हणू लागतो. त्याच वेळेस आता तो माणूस कुलूप उघड असतानाच त्याला मोबाईल वर त्याचा फोन वाजू लागतो. त्याच वेळेस आता तो आपला फोन उचलतो आणि तिथनं बाजूला निघून जातो. तेव्हा डिफिकल मनाशीच म्हणू लागतो, हा माणूस जोपर्यंत फोनवरती बोलतोय ना तोपर्यंत मला माझं काम करून घ्यावं लागेल. हिच्या रूममध्ये नेमकं काय काय सापडतंय, काही पुरावे सापडतात की काय हे बघावं लागेल. असे म्हणून डिफिकल पटकन त्या रूममध्ये जातो. आता तो सगळीकडे बघतो तर रूममध्ये काहीच नसतं, फक्त तिथे एक पेटी ठेवली असते. त्याच वेळेस रायाचा फोन येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे डिफिकल तू पोचला की नाही अंकुश साहेबांनी सांगितलेल्या पत्त्यावरती? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, रायाभाऊ मी तिकडे पोचलोय, त्या माणसाने मला ही रूम उघडून पण दिली, तो माणूस इथे नाही आहे तोपर्यंत काही बघून घ्यावं म्हटलं, पण इथे काहीच नाही आहे रायाभाऊ, फक्त एक पेटी आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे शोधलं ना तर देव पण सापडतो, त्यामुळे तू शोध घे ना, काहीतरी नक्की पुरावा सापडेल तुला. ती तिथेच राहत होती ना आधी, मग नक्की काहीतरी सापडेल, शोध बघू त्या पेटीत काही सापडतं की बघ बरं. आता लगेच डिफिकल ती पेटी बाहेर काढतो आणि उघडतो. तेव्हा तो रायाला म्हणू लागतो, अरे रायभाऊ यात फक्त साड्या, काही पुस्तकं आहे आणि एक डायरी आहे. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, डायरी? ती डायरी लवकर घेऊन तू इकडे निघून ये आणि पटकन त्या डायरीचे फोटो मला सेंड कर बरं. आता मात्र लगेच इथे डिफिकल त्या डायरीचे फोटो काढून रायाला पाठवू लागतो. तर इकडे जयने आता मंजिरीच्या हातावरती आपलं नाव काढण्यास सुरुवात केलेली असते. आता मात्र जय मंजिरीला म्हण लागतो, आपलं लग्न इतक्या दिवसात झालं असतं मंजिरी, मी खूप दिवसापासून या दिवसाची वाट बघत होतो, पण त्या रायामुळे आपलं लग्न लांबतच गेलं आणि पुढे पुढेच ढकलत गेलं. पण आता तो राया काहीही करू शकत नाही आहे, कारण मी ऐकले तू त्याला चांगलंच मारलंय म्हणे. तेव्हा मंजिरी आता मान हलवते. त्याच वेळी जय म्हणू लागतो, बरं झालं मंजिरी तू त्याला मारून हाकलून दिलं, तो राया ना खरंच नीच माणूस आहे, चांगला माणूस नाही आहे. आणि खरं तर मला खूप वाईट वाटलं, कारण तुझ्यासारखी सुंदर बायको कुणाला नको असते, पण त्या रायामुळे आपलं लग्न होणं अशक्य झालं होतं. पण आता काही प्रॉब्लेम नाही, कारण आता तू त्याच्यावरती विश्वासही ठेवणार नाही आणि तो इकडे फिरकणार सुद्धा नाही. तेव्हा लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, जय राया कसा माणूस आहे ना हे सांगण्याची मला काही गरज नाही, कारण राया कसा आहे हे मी चांगलंच ओळखते, त्यासाठी मला तुझ्या पावतीची गरज नाही आहे. पण तू कसं आहे ना हे सगळ्यांसमोर राया नक्कीच आणणार आहे, एवढा माझा रायावरती विश्वास आहे बरं का. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी कसला विचार करतेस तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही. त्याच वेळी जय म्हणू लागतो, खरंच तुला त्या रायाचा राग आलाय ना मंजिरी? आता मात्र जयने इथे मंजिरीच्या हातावरती त्याचं नाव काढलेलं असतं. हे मात्र मंजिरीला बिलकुल आवडलेलं नसतं, तिला खूप राग आलेला असतो. तेव्हा लगेच जय विचारू लागतो, खरंच मंजिरी आला होता ना तुला राग आलाय ना? आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, हो जय, यात काही विषय आहे का? त्याने माझ्या जीजीवरती गोळी चालवायला लावली. नाही नाही, मला हे बिलकुल पटलेलं नाही. म्हणजे एक मित्र म्हणून मी त्याच्यावरती एवढा विश्वास ठेवला. अरे आम्ही दिवस दिवस दुकानात एकत्र राहत होतो, गप्पा मारत होतो आणि त्याने काय केलं, त्याने माझा विश्वासघात केला. त्यामुळे त्या रायाचं तोंडही मला बघण्याची इच्छा नाही आहे. त्याच वेळेस मंजिरी आपले हात तिथे गादीवरती असे चोळू लागते. आता मात्र जयने काढलेले नाव सगळी मेहंदी पुसून गेली असते. आता मात्र मंजिरी खूपच भडकलेली असते. ती आपल्या हातांनी जोरजोरात त्या गादीवरती आपटत असते. त्याच वेळेस आता लगेच शशिकला, जीजी, रुजिदा सर्वजण धावत येतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय झालंय, का ओरडते मंजिरी तू एवढी, काही झालंय का? तेव्हा जय म्हणू लागतो, काही नाही जीजी, एवढं असं काही झालेलं नाही. म्हणजे त्या रायाचा विषय निघाला ना, मग तिला खूप राग आला. ती म्हणाली की माझ्या जीजीबरोबर फार चुकीचं वागलंय, त्यामुळे ती भडकली आणि म्हणून तिने जरा थोडीशी मेहंदी पुसली. आता मात्र जीजी लगेच मंजिरीच्या हाताकडे बघते तर मंजिरीच्या हातावरती संपूर्ण मेहंदी पुसलेली असते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजू काय केलं तू, तुझ्या हातावरची सगळी मेहंदी पुसून गेली गं, आता काय करायचंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय सॉरी हा, पण तू काढलेलं नाव पुसून गेलं रे, तुला पुन्हा काढायचं असेल तर तू काढू शकतो. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही मंजिरी, मी नंतर काढेल, जाऊ दे, थोड्या वेळच्याने काढेल. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, नाही नाही जय सर, तुम्ही थोड्या वेळच्याने काढणं अशक्यच आहे. आता मात्र सर्वजण रुजिदाकडेच बघू लागतात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, म्हणजे मला म्हणायचं आहे आता ही जी मेहंदी काढून पुसण्यात गेली ना, त्यामुळे ही थोडीफार रंगेलच, हात लाल होईल, त्यामुळे आता नाही काढता येणार दुसरी मेहंदी. तेव्हा जय म्हणू लागतो, जाऊ द्या, तसंही आता मंजिरीचं लग्न माझ्याबरोबर होणारच आहे ना, मग माझ्या नावाचं मंगळसूत्र तिच्या गळ्यात मी घालणारच आहे, त्यामुळे लग्न झाल्यानंतरही मी तिच्या हातावरती मेहंदी काढू शकतो ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो अगदी बरोबर हा. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, नाही जय, या सगळ्याची वेळ येणारच नाही, कारण राया सगळ्यांसमोर तुझा खरा चेहरा आणणार आहे आणि मग बघ आपलं दोघांचं लग्न मोडणार आहे. आता मात्र इकडे रायाने ती डायरी चे फोटो डिफिकलला सेंड करायला सांगितलेले असतात. आता ते फोटो येताच राया आपल्या मोबाईलमध्ये ते फोटो बघू लागतो, पण त्यात कुठे किराणा टिपलेला असतो, कुठे हिशोब असतो, सगळं काही लिहिलेलं असतं. तेव्हा राया म्हणू लागतो, काय बाई ही, असं डायरीमध्ये कोणी हिशोब लिहून ठेवतं का, ते पण किराणा मालाचा, दुसरं काही सापडलंच नाही. काय झालं डिफिकलला जाऊन काहीच उपयोग झाला नाही. त्याच वेळेस तिथे एक नंबर लिहिलेला असतो. आता रायाचं त्याकडे लक्ष जातं, तिथे लिहिलेलं असतं नवीन नंबर. तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणजे हा ललिताचा नवीन नंबर तर नसेल ना, कदाचित आपला नवीन नंबर लक्षात राहत नाही, त्यामुळे आपण कुठेतरी टिपून ठेवतो असंही असेल ना, तिने इथे टिपून ठेवलेलं असेल, त्यामुळे मला या नंबरवरती कॉल करावाच लागेल असे म्हणून आता पटकन राया लगेच आपला मोबाईल काढतो आणि त्या नंबरवरती फोन लावू लागतो. आता मात्र राया लगेच विठुरायाला म्हणू लागतो, विठुराया फोन लागू दे रे बाबा, सगळं काही व्यवस्थित होऊ दे, असे म्हणून आता लगेच इथे ललिताचा फोन लागलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता फोन वाजत असतानाच ललिता तिथेच असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कोणीतरी उचला फोन पटकन, नेमकं कुणाचं हे तरी करे. त्याच वेळेस इथे ललिता फोन उचलते. तेव्हा राया म्हणू लागतो, हॅलो, मी राया बोलतो, पंढरपूरवरून बोलतोय. तुम्ही जय घोरपडेच्या बायकोच आहात ना? मला तुमची मदत हवी, बोला ना काहीतरी. पण मात्र ललिता गप्प असते. त्याच वेळेस इकडे जय घोरपडेने जो गुंड कामाला लावलेला असतो त्याने आता रायाचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. आता मात्र लगेच तो जयला खबर देण्यासाठी तिथनं निघालेला असतो. तर इकडे राया म्हणू लागतो, सॉरी, रॉंग नंबर आहे का? कोणी का बोलत नाही आहे? तुम्ही जय घोरपडेच्या बायको नाही आहेत का? कोण आहेत? आता मात्र लगेच तिकडनं ललिता म्हणू लागते, हो, मी जय घोरपडेची बायकोच बोलते. आता मात्र रायाला खूपच आनंद होतो, शेवटी ललिताचा पत्ता मिळालाच. तेव्हा राया म्हणू लागतो, मला तुम्हाला भेटायचं आहे, तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. तर इकडे मंजिरीच्या घरी आता नाना आणि जीजीने पूजा ठेवलेली असते, कारण मंजिरीच्या हातातील सगळा चुडा फुटल्यामुळे त्या सगळ्यांना अपशकुन वाटत असतं, म्हणून गुरुजींना बोलावून आता इथे ग्रहांची शांती असते. त्याच वेळेस आता तो गुंड जयला ती बातमी देण्यासाठी इकडे मंजिरीच्या घरी आलेला असतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, अहो पाहुणे, तुम्हाला कुणाला भेटायचं आहे का? तुम्ही कुणाला शोधताय? तेव्हा तो गुंड म्हणू लागतो, मला जय साहेबांना भेटायचं, जरा काम होतं ना. त्याच वेळेस आता नाना त्याला जय कुठे ते दाखवतात. तेव्हा आता लगेच तो गुंड जयच्या पाठीमागे जाऊन उभी राहतो. त्याच वेळेस त्या गुंडाला तिथे आलेलं बघतात जयला तर धक्काच बसतो. जय त्याला बाहेर बाजूला घेऊन जातो. तर इकडे नाना गुरुजींना म्हणू लागतात, गुरुजी, आपण ही जी शांती करतोय यामुळे लग्नाला येणार हे जे काही संकट आहे ते सगळं टळेल ना? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, अहो हो, हे संकट टळण्यासाठीचीच पूजा आहे, यामुळे ना सगळे ग्रह असे शांत होतात आणि कुठलंही विघ्न येत नाही, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, म्हणजे कसं आहे ना गुरुजी, काय झालं, आमच्या घरी एक गुंड राया आला होता, तो आला आणि आमची मंजिरी खूप भडकली, तिच्या हातात हिरवा चुडा होता भरलेला, तिने त्याला जोरजोरात मारलं, तो गुंड गेला, पण तिच्या हातात जो चुडा भरला होता ना हिरवा, तो सगळा फुटून गेला हो, अपशकून घडला. म्हणजे दोन अपशकून झाले, एक तो गुंड घरात आला आणि दुसरा हिरवा चुडा हातात भरलेला फुटून गेला ना, म्हणून नाना आणि जीजीला खूपच त्रास होतोय. त्यांना असं वाटतंय की काही उगाच अपशकून वगैरे काही व्हायला नको. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होणार आहे. आता ही पूजा त्यासाठीच आहे की नाही, मग बोलवा पटकन नवरा नवरीला बोलवा बरं. आता मात्र लगेच इथे नाना मंजिरीला बोलवण्यासाठी आतमध्ये जातात. त्याच वेळेस इकडे जय बाहेर येतो आणि म्हणू लागतो, तू इथे कशाला आलाय, एवढी काय अर्जंट बातमी सापडली तुझ्या हातात, कशाला इकडे फिरकलाय तू, कोणी बघितलं मग? तेव्हा लगेच तो गुंड म्हणू लागतो, अहो जय सर, बातमीच अशी आहे, तो राया तुमच्या बायकोपर्यंत पोचलाय, त्याने तुमच्या बायकोला ललिताला फोन लावलाय. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, काय हे कसं शक्य आहे? नाही नाही, हे अशक्य आहे, ललिताचा फोन तर बंद केलेला आहे मी. तेव्हा लगेच आता तो गुंड म्हणू लागतो, अहो सर, जसा मोबाईल बंद करता येतो ना तसा पुन्हा चालूही करता येतो, नवीन नंबरही असतो मोबाईलला. आता मात्र लगेच जय ललिताच्या जुन्या नंबरवरती कॉल करून बघतो, पण मात्र तो बंद असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, हा फोन तर बंद आहे, मग हा राया कुठे शोध घेतोय ललिताचा, ही ललिता याच्यापर्यंत कशी सापडली? आता मात्र तेवढ्यात मंजिरी तिथे आलेली असते. आता मंजिरी जयकडे बघू लागते, तेव्हा ती म्हणू लागते, हा कोण आहे नवीनच माणूस आणि नक्कीच हा रायाविषयी काहीतरी प्लॅन करतोय, नक्कीच रायाविषयी काहीतरी खबर जयला द्यायला आलाय. पण जय, तू कितीही काही कर, राया आता हार मानणार नाही, तो तुझ्या बायकोला सगळ्यांसमोर घेऊनच येणार. असे म्हणून मंजिरी आता इकडे गुरुजींकडे आलेली असते. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, बरं ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते, पण तू रायावरती सारखी नजर ठेवून राहतो, काय करतो काय नाही सगळी माहिती मला मिळायला हवी आहे. असे म्हणून तो गुंड तिथनं निघालेला असतो. तेव्हा लगेच जय आता कंट्रोल रूमला फोन करतो आणि म्हणू लागतो, तो राया गुंड आहे ना, त्याचा नंबर ट्रेस करायचा आहे आणि तो कुणाकुणाला फोन करतो हे सगळं काही मला कळायला हवं. तेव्हा लगेच आता तिकडनं ते पोलीस म्हणू लागतात, ठीक आहे सर, तुम्ही नंबर पाठवा, मी लगेच तुम्हाला जॉईन करतो, म्हणजे त्या नंबरवरती तो कुणालाही फोन करेल, लगेच तुम्हाला इकडे काय बोलतो हे सगळं ऐकू येईल. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे पटकन करा. असे म्हणून जय आतमध्ये निघून जातो. तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, चला आता पटकन पूजेला बसून घ्या बघू. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, अरे जय, पण तू नवीन ड्रेस का घातला नाही, आपण तुझ्यासाठी नवीन ड्रेस घेतलाय ना पूजेला. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही जीजी, काही गरज नाही, हे ठीक आहे ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे जय, सरदेशमुखांचा जावई आहे तू, लोक नावं ठेवतील आम्हाला, म्हणतील जावयाचं काही मानपान केला की नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा जीजी, लोकांचं मला काही पडलेलं नाही, मला फक्त नाना जीजीला काय वाटतं ना एवढंच महत्त्वाचं आहे. त्यांना जर वाटत असेल की मी ड्रेस बदलावं तर मी बदलू शकतो. आता मात्र लगेच जीजी आणि नाना जयकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे जय, किती विचार करतोस तू आमचा, बरं ठीक आहे, चला चला घ्या आवरून पटकन. त्याच वेळेस आता जीजी नाना बाजूला जातात, जयचा फोन वाजू लागतो. आता मात्र कंट्रोल रूममधनं इथे जयला फोन आलेला असतो. आता मात्र जय आजूबाजूला सगळ्यांकडे बघू लागतो आणि घाबरलेला असतो. आता मात्र सगळ्यांसमोर हा फोन कसा घ्यायचा? तेव्हा लगेच मंजिरी त्याच्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय झालं जय, कुणाचा फोन आहे? तेव्हा जय म्हणू लागतो, ते पोलीस स्टेशनमधनं फोन आला ना, आता पोलिसांना कसं सुट्टी नसते, सारखं काम असतं ना, म्हणून मी जरा फोन घेतो. असे म्हणून जय बाजूला जातो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जय, रायाने तुझ्यावरती किती दडपण आणलंय ना हे सगळ्यांसमोर तुझ्या चेहऱ्यावर दिसून येते बरं का. तुझ्या चेहऱ्यावर ही जी भीती आहे ना तीच सांगते की तू खरंच चांगला माणूस नाही आहे.
आणि आता माझा रायावरती जो विश्वास आहे ना तो खरा ठरणार आहे. कारण राया जेव्हा तुझं सत्य सगळ्यांसमोर आणेल ना तेव्हा नाना जीजीच आपलं लग्न मोडणार आहे. आणि बघ मग बघूया तुझा हा खोटा आत्मविश्वास खरा ठरतो की माझा रायावर असलेला विश्वास खरा ठरतोय. आणि मग जेव्हा रायाने तुझ्या बायकोला सगळ्यांसमोर आणल्यानंतर काय होईल ना याचा अंदाजही जय तू लावू शकत नाही हा. तर इथे आता राया ललिताला म्हणत असतो, हे बघा मी पंढरपुरात आहे आणि इकडे तुमचा घोरपडे एका मुलीला फसवतोय, तिच्याशी लग्न करतोय हो, त्यामुळे मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे, त्यामुळे प्लीज माझी मदत कराल का तुम्ही, याल का मी सांगेल तिथे. तेव्हा आता मात्र ललिता गप्प असते. त्याच वेळेस इकडे आता कंट्रोल रूमने रायाचा नंबर रेस केल्यामुळे आता जयला राया काय बोलतोय ललिताशी हे सगळं काही ऐकू यायला लागलेलं असतं. आता मात्र इथे मंजिरी त्या पूजा मांडलेल्या पूजेसमोर बसून रायासाठी प्रार्थना करत असते, सगळं काही ठीक होऊ दे, रायाला सगळे काही पुरावे मिळू दे असे ती मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया ललिताला म्हणत असतो, प्लीज ताई तुमच्या भावाला त्या घोरपडेने मारलं आणि आता तुम्हाला तुमच्या भावाचा बदला घेण्याची वेळ आली, त्यामुळे तुम्ही मला तुमचा भाऊच समजा, हा राया तुमची मदत करायला तयार आहे, तुमच्या भावाचा बदला घ्यायला तयार आहात का तुम्ही, माझी मदत कराल ना तुम्ही. आता मात्र लगेच इकडे जयला हे सगळं बोलणं येत असतं. आता मात्र जय खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस तिकडनं ललिता म्हणू लागते, हो मी तुमची मदत करायला तयार आहे. आता मात्र इथे जय हे सगळं ऐकल्यानंतर काय प्लॅन करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.